नमस्कार, सर्व पत्रकार मंडळीचं हार्दिक स्वागत. अ, मी प्राध्यापक श्यामसुंदर अ, कुलकर्णी, अ, अरणी फाउंडेशनचं संचालक या नात्याने आपल्या सर्वांचं स्वागत करतो. अरणी फाउंडेशन या संस्थेविषयी आज मी संवाद साधण्यासाठी खास अम, लातूरकरांचे सर्व पत्रकार अ, बंधूंचं मी खास स्वागत करतो अरणी फाउंडेशनमध्ये. अरणी फाउंडेशन ही जी संस्था आहे, त्या संस्थेमार्फत आपण अ, जे पूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे मुलं आहेत, अ, कष्टकऱ्यांचे मुलं आहेत, याच्यासाठी माझी संस्था काम करते. अरणी फाउंडेशनची स्थापना आणि अरणी फाउंडेशनचं कार्य काय आहे याच्याबद्दल मी आज सर्व पत्रकार अ, मंडळींना सांगणार आहे. कुठल्याही संस्थेची जेव्हा सुरुवात होत असते, ही संस्थेची सुरुवात ही काही एका दिवसात होणारी गोष्ट नाहीये. माझे वडील शेतकरी असल्यामुळे शेतकऱ्यांच्या मुलांसाठी काहीतरी करावं हे पहिल्यापासून मला वाटत होतं आणि करोनामुळे आपल्याला ती संधी मिळाली. करोनाच्या काळामध्ये विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान झालं, ते नुकसान कोणीतरी भरून काढलं पाहिजे. मग ते भरून काढत असताना काय करावं हा मोठा प्रश्न निर्माण झाला आणि ते होत असताना मी माझ्यासोबत गौरी कुलकर्णी, नंतर पुरुषोत्तम भापकर सर, बाळासाहेब शिंदे सर अशी तज्ज्ञ मंडळी एकत्र आली आणि महाराष्ट्रातील विद्यार्थ्याचं जे शैक्षणिक नुकसान झालं ते कसं भरून काढता येईल आणि शेतकऱ्यांच्या मुलांसाठी आपल्याला काय करता येईल हा प्रश्न आला होता आणि त्याच्यामुळे ही अरणी फाउंडेशनची स्थापना झालेली आहे. जवळपास दोन हजार पासून पुण्यामध्ये मी काम करतो, मराठवाड्यातलाच आहे. पुण्यामध्ये काम करत असताना असं लक्षात आलं की विद्यार्थ्याला जर आपण पाचवीपासून चांगलं गुणवत्तापूर्ण शिक्षण दिलं तरच ही नवीन पिढी आपल्याला घडवता येईल आणि ते घडत असताना पाचवी ते बारावीचा हा जो प्लॅटफॉर्म आहे, ह्या प्लॅटफॉर्मच्या विद्यार्थ्यांना जर आपण महत्वाचे विषय शिकवले, चांगल्या पद्धतीने शिकवले तर विद्यार्थ्याचा फायदा होऊ शकतो. आपण आज बघतोय की महाराष्ट्रामध्ये जे एमपीएससी युपीएससी ला सिलेक्शनचं जे प्रमाण आहे ते खूप कमी आहे. आता याचं काय कारण आहे, तर हे कारण शोधत असताना एक कारण असं लक्षात आलं की विद्यार्थ्यांचं बेसिक वीक राहिल्यामुळं आणि पालकांनी नीट लक्ष न दिल्यामुळं विद्यार्थी मागे पडतात. मग महाराष्ट्रातले मॅक्झिमम विद्यार्थी हे सेमी इंग्रजी माध्यमात शिक्षण घेत आहेत, मराठी माध्यमात शिक्षण घेत आहेत आणि प्रत्येक शैक्षणिक संस्थेला फक्त पैसा कमवायचा आहे. मराठ्यां मरा मराठवाड्यातल्या किंवा महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी काहीही करायचं नाहीये. मग हे कोणी केलं पाहिजे, तर ही अरणी फाउंडेशन ही संस्था काम करते.
आज मला सांगायला खूप अभिमान वाटतो की माझ्याकडे आतापर्यंत जवळपास ऐंशी हजार विद्यार्थ्यांना मी ऑनलाईन पद्धतीने पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना शिकवतो. जवळपास तीनशे अनाथ आश्रम आहेत, त्यांना आपण फ्री शिक्षण देत आहोत. पस्तीस आश्रमशाळा जोडलेल्या आहेत, त्यांना आपण फ्री शिक्षण देत आहोत. तर अशा माध्यमातून आपण सर्व लोकांपर्यंत अरणी फाउंडेशनचं काम हे पोहोचलं जात आहे. मॅथ, सायन्स आणि इंग्लिश हे विषय आपण शिकवतो ऑनलाईन पद्धतीने. त्यासाठी अरणी फाउंडेशन नावाचं ऍप्लिकेशन आहे. ते ऍप्लिकेशन जर विद्यार्थ्यांनी डाउनलोड केलं तर जवळपास ते ऍप्लिकेशन फ्री आहे आणि एक महिन्यापर्यंत आपण क्लासेस फ्री देतो. आणि त्याच्यानंतर जर आवडलं विद्यार्थ्यांना तरच त्यांनी पैसे द्यायचे. ते पण जर एखादा खूपच गरीब असेल आणि नाही पैसे दिले तरी सुद्धा आपण त्याला ऑनलाईन पद्धतीने शिक्षण थांबवत नाही. याचं कारण की संस्थेचा तो उद्देश आहे, फ्री जर दिलं तर त्याला महत्व राहणार नाहीये. मग नुसतंच फ्री ठेवण्यापेक्षा एक बेसिक फी, अगदी एका चहाचा कप जर एखाद्या माणसाने महिनाभर नाही पिला तर तुमच्या मुलाचं शिक्षण त्या पैशात होऊ शकतं. इतक्या कमी पैशात, एक रुपया प्रति तास या प्रकारे आम्ही शिकवतो. म्हणजे रोजचे समजा तीन रुपये जर झाले तीन विषयासाठी धरू आपण, तर दीडशे रुपयापर्यंत साधारण महिन्याचा खर्च आहे. एवढ्या कमी पैशामध्ये अरणी फाउंडेशन मार्फत आपण शिक्षण उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि दिवसेंदिवस सर्व पत्रकार मंडळीमुळं किंवा जे लोक मला ओळखतात त्याच्यामुळं आपलं हे काम वाढत वाढत चाललेलं आहे. आज दत्तात्रय सर मला पुण्यात भेटले एका कार्यक्रमामध्ये आणि त्यांनी सांगितलं की लातूरमध्ये जर हे सर तुम्ही आला आणि आमच्या सगळ्या पत्रकार मंडळींना तुम्ही सांगितलं तर निश्चितपणे आपल्या भागाची शैक्षणिक प्रगती करण्यासाठी काहीतरी महत्वाचा वाटा जी पत्रकार मंडळी करत आहेत तर त्याच्या मार्फत हे होऊ शकेल. आणि मग मी ते ऍक्सेप्ट केलं इमिजिएट आणि आज सकाळी आम्ही लवकर पुण्यातून निघून तुमच्यापर्यंत पोहोचलो. पत्रकार मंडळींचे जेवढे पण मुलं पाचवी ते बारावीला असतील या सर्व मुलांना अरणी फाउंडेशन मार्फत मी फ्री शिक्षण देण्याचं आज तुम्हाला आश्वासन देतो. तुमच्या कॉन्टॅक्ट मधले, तुमच्या घरातले जे विद्यार्थी आहेत तुम्ही स्वतः ते डाउनलोड करून बघा. Hundred percent best to best education आपण देतोय. याच्यासाठी आम्ही पुण्यामध्ये आणि संभाजीनगरला सात स्टुडिओ केलेले आहेत आणि साऊंड प्रूफ स्टुडिओ आहेत. चार चार लाखाचे कॅमेरे लावून शूट करून ते समोरच्या विद्यार्थ्यांपर्यंत येतं. इतक्या बेस्ट क्वालिटी एज्युकेशन एकदम कमी पैशात आपण उपलब्ध करून दिलेला आहे. ह्या शैक्षणिक संस्थेचा हेतूच एवढा आहे की महाराष्ट्रातील मराठी माणसाची प्रगती व्हावी, जेणेकरून एमपीएससी युपीएससी ला आपले महाराष्ट्रातले मुलं तयार होतील, हा मूळ उद्देश समोर ठेवलेला आहे. आतापर्यंत मी हजारो विद्यार्थ्यांना शिक्षण दिलेलं आहे. माझं शिक्षण संभाजीनगर येथून झालंय. माझं बीएससी आणि एम एस सी हे शिक्षण आहे. बीएससी ला मला गोल्ड मेडल होतं, मॅथ्सला हंड्रेड ऑन हंड्रेड मार्क्स होते.
एम एस सी ला सुद्धा मला गोल्ड मेडल आहे. माझं बी मेकॅनिकल झालेलं आहे. हे शिक्षण घेत असताना मला खूप साऱ्या ज्या अडचणी आल्या त्या अडचणीला मात करत करत, वडीलही शेतकरी होते, मराठवाड्यातच आमचं गाव, गेवराई तालुक्यातलं आमचं गाव होतं, तुम्हाला माहिती आहे सगळा ड्राय भाग आहे. दहावी पासून स्वतःच्या पायावर शिक्षण घेतलेलं आहे आणि अशा खडतर परिस्थितीत शिक्षण घेतल्यामुळं मला प्रत्येक महाराष्ट्रातल्या माणसाची जाणीव आहे. आज आपण जे बघत बघतोय जी बाकी बाहेर परिस्थिती जी बदललेली आहे, जातीय परिस्थिती जी बदललेली आहे, हे जर बदलायचं असेल तर हे काम शिक्षक आणि पत्रकार लोकच करू शकणार आहेत. आणि हे काम पाचवी ते बारावीच्या प्लॅटफॉर्मवर जर विद्यार्थ्यांना सांगितलं तर हे नक्की पुढची पिढी चांगली घडू शकते. आजही बघा, आपण एखादे शिक्षक आपल्याला जर दिसले तर आपण पाय पडतो त्यांच्या जवळ, है का नाही? परंतु आज नवीन पिढीचं काय आहे, शिक्षक लोकांना ते तेवढं रिस्पेक्ट करतात का? बरं का करत नाही? तर ही तर म्हणजे परिस्थिती असं म्हणायला लागेल की विचार करण्यासारखी आहे. काय केलं पाहिजे शिक्षकांनी सुद्धा, है की नाही? शिक्षक मंडळीच गुटखा खात असतील तर ते काय सांगणार, गुटखा नका खाऊ, है की नाही? अरणी फाउंडेशन मार्फत जे पण शिक्षक लोक आपल्याकडे जोडलेले आहेत, शिकवत असताना अखलित इंग्रजी बोलणार, मराठी बोलायचं तेव्हा अखलित मराठी बोलणार, अर्धवट इंग्रजी मराठी बोललं जात नाही अरणी फाउंडेशन कडून, जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्याला चांगल्यात चांगलं शिक्षण देता येईल. तर अशा भावनेतून ही अरणी फाउंडेशनची स्थापना झालेली आहे. मी स्वतः कोट्याची जी रेझोनन्स इन्स्टिट्यूट आहे त्याचा डायरेक्टर आहे मी पुण्यामध्ये. माझं स्वतःच्या नावाने S M Kulkarni math science academy नावाने इन्स्टिट्यूट आहे. हजार पासून पुण्यात इन्स्टिट्यूट आहे माझे, हजारो विद्यार्थी माझ्याकडे शिक्षण घेत आहेत. परंतु जो पैसा आपल्याला मिळाला आपल्या ज्ञानामुळे मिळाला, आता पुढच्या पिढीला घडवायचंय, पैसे न घेता घडवायचंय, तर हे काम आपण हातात घेतलेलं आहे. आणि या कामामध्ये मला मदत करणारे भरपूर सगळे लोक आहेत. बाळासाहेब घुगे सरांसारखे जे शिक्षक लोक आहेत ते माझ्यासोबत जोडलेले आहेत, ज्याच्या मार्फत हे काम अजून मोठ्या मोठ्या पद्धतीत होत आहे. जवळपास तीस पस्तीस शिक्षकांची टीम आहे माझ्याकडे, ज्याच्या मार्फत हे आपण ऑनलाईन पद्धतीने शिक्षण देतोय. अरणी फाउंडेशन नावाचं ऍप्लिकेशन आहे, ते ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं, डाउनलोड केलं त्याला फ्री, ते फ्री आहे. त्याच्यानंतर डाउनलोड झाला की किमान पंधरा दिवस एक महिना फ्री क्लासेस आहेत. मागच्या चार महिन्याचं सगळं दिसायला लागणार विद्यार्थ्यांना, आवडल्यानंतर पैसे घ्यायचे. इतक्या सोप्या पद्धतीने आपण हे सगळं उपलब्ध करून दिलेलं आहे आणि खास ते सगळं सांगण्यासाठी मी आज तुमच्यापर्यंत इथपर्यंत पोहोचलेला आहे.
साहेब,
फाउंडेशन मार्फत अजून आता हे बघा, प्रत्येक संस्था ही आता आमच्या संस्थेचं ध्येय सध्या सुरुवातीला शिक्षण देणं हे आहे. तर ह्या शिक्षणामार्फत आपण सध्या जे काम सुरू केलेलं आहे याच्यामध्ये आम्ही सध्या महत्वाचं काम करत आहोत. अनाथ आश्रमांना संस्थेमार्फत प्रोजेक्टर वगैरे आम्ही पुरवलं जातं, डोनेट करतात काही काही लोक, जे आम्ही पैशाच्या स्वरूपात देणगी घेत नाही कोणाकडून. जी काही वस्तू द्यायची असेल ती डायरेक्ट प्रोजेक्टरच लागतं मेन म्हणजे, ते घ्यायचं एखाद्याकडून आणि डायरेक्ट त्या संस्थेला द्यायचं, अशा पद्धतीचं आमचं काम चालू आहे. आमच्याकडून आता आतापर्यंत आम्ही नाही वाटलेलं, परंतु मागच्या वर्षी मा जिजाऊ जयंतीच्या वेळेस आम्ही महाराष्ट्रामध्ये एक स्पर्धा घेतली होती, जिच्या मार्फत आम्ही विद्यार्थ्यांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला. जवळपास तीन हजार शाळांनी भाग घेतला होता त्या उपक्रमामध्ये आणि आम्ही प्रत्यक्ष त्या शाळेमध्ये जाऊन त्या विद्यार्थ्यांना बक्षीस दिलेले आहेत, मोटिवेट केलेलं आहे. त्यावेळेस आम्ही पंधरा हजाराचं पहिलं बक्षीस ठेवलं होतं, ते अंदूरच्या एका शाळेला मिळालं. तर अशा पद्धतीचं आमचं काम चालू आहे की जेणेकरून शैक्षणिक प्रगती व्हावी हाच संस्था आहे. त्या परीक्षेमार्फत विज्ञान भारती काय करते की भारतीय शास्त्रज्ञांची ओळख नवीन पिढीला व्हावी हे काम विज्ञान भारतीने हातात घेतलेलं आहे. तर त्याचं विद्यार्थी विज्ञान मंथनची परीक्षा जर विद्यार्थ्यांनी दिली तर ते शास्त्रज्ञ बनू शकतात. तर ती पण परीक्षा आता पंचवीस तारीख शेवटची फॉर्म भरायची, तर ते जरी फॉर्म भरले विद्यार्थ्यांनी तर त्यांना शास्त्रज्ञ होता येऊ शकतं. भारतामधून टॉपचे अठरा विद्यार्थ्यांना शास्त्रज्ञ बनायची संधी आहे त्या परीक्षेमार्फत. पुढे ऐंशी हजार विद्यार्थी माझ्यासोबत जोडलेले आहेत सर. येस, गरीब म्हणू नाही शकत आपण. हे बघा कुठलं, हा म्हणजे पूर्ण ए टू झेड जे विद्यार्थी आहेत. आता समजा आज लातूरमध्ये आलो, ऑलमोस्ट मोफत चालू आहे मागच्या पाच वर्षापासून. म्हणजे आजही एखादा विद्यार्थी जर म्हणला मी पैसे द्यायची परिस्थिती नाही तर अरणी फाउंडेशन कडून त्याचा अभ्यास थांबवला जात नाही. जवळपास साठ हजार तर विद्यार्थी याच्यात नक्की आहे की ज्यांना कडून आपण एक रुपया फी नाही घेतली. कारण असं बरं का, हे बघा मोबाईल ही जी गोष्ट अशी आहे की तिचा जर वापर आपण चांगल्या पद्धतीने केला तर ती निश्चितच फायद्याची गोष्ट आहे. बरं, पुढच्या काळामध्ये तुम्ही ऑनलाईन पासून किंवा ह्या सिस्टीम पासून लांब जाऊ शकत नाही. आज छोटं मुलगा रडायला लागलं आणि त्याच्या पुढे फोन ठेवला की ते शांत बसतंय. आज आपल्या मुलांना आपल्या मोबाईलमध्ये आपल्यापेक्षा जास्त कळतं, हे मान्यच करावं लागतं. त्यांना काही शिकवायची गरज नाही, ते आपोआप शिक्षणाचं माध्यम आहे. आता माध्यम कोणतं पण असू, जर शिक्षणासाठी जर ते चांगल्या पद्धतीने वापरलं तर त्याच्यापासून काही तोटा नाहीये. आणि आपल्याला आठवड्यातून चार दिवस दीड तास पालकांनी मोबाईल मुलांना द्यायचा आहे. आता मोबाईल गेम खेळण्यासाठी वापरण्यापेक्षा जर शिक्षणासाठी वापरला तर त्याचा नक्की फायदा होऊ शकतो.
आता ते सध्या पुण्यामध्ये काम चालू आहे आमचं त्या पद्धतीने. परंतु मुख्य सांगायचा उद्देश असा की एवढ्या कमी पैशामध्ये जर एखाद्या शिक्षकाला आपल्याला नोकरी द्यायची असेल तर त्याला किमान पुण्यामध्ये जर मला एक लाख रुपये पगार द्यायला लागतो शिक्षकांना. आज एक लाख रुपये मिळायसाठी जर आपण दीडशे रुपये महिन्याने द्यायला लागलो एखादा क्लास, तर किती विद्यार्थी आपल्याला जमा करायला लागतील? तर ते सगळं अवघड प्रकरण होऊन जाईल. बरं, दुसरी गोष्ट, सगळे चांगले शिक्षक तुमच्यापर्यंत मी लातूरला आणू शकू का? नाही, कारण पूर्ण महाराष्ट्रातून जे शिक्षक लोक जोडले जातात, रिटायर शिक्षक आम्हाला जोडले जातात, ते फ्री काम करायला आमच्या तिथं तयार आहेत, कारण त्यांचे मुलं पुण्यात राहत आहेत. त्यांना काय म्हणजे जे हाडाचा शिक्षक आहे त्याला शिकवायचं अगदी मरेपर्यंत शिकवा वाटतं. मग असे लोक माझ्याकडे फ्रीमध्ये येतात शिक्षण देण्यासाठी, जेणेकरून पूर्ण महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना चांगले शिक्षक मी ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध करून देऊ शकतो. ऑफलाईनला प्रॉब्लेम येणार आहे, कारण एखादी संस्था आता मला तुम्हाला सांगतो, जर समजा एक लाख रुपये एखाद्याला पगार द्यायचा आणि चार शिक्षक ठेवायचे, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ, बायो, चार लाख पगार द्यायचा आहे अकरावी बारावीसाठी. आपण आपण पुढच्या काळात नक्कीच ही गोष्ट लक्षात ठेवू शकतो. हळूहळू आपल्या फाउंडेशनचं काम मोठं चाललं होत चाललेलं आहे. आज आता तुमच्या सर्वांमुळे जर मला समजा इथून एक हजार विद्यार्थी मिळाले, डाउनलोड जर झाले एक हजार ॲप, तर हंड्रेड पर्सेंट लातूरमध्ये मला इथं स्टुडिओ करायला काहीच प्रॉब्लेम येणार नाही आणि तो नक्की आपल्या माध्यमातून उपलब्ध होऊन जाईल. बरं, स्टुडिओसाठी फक्त काय दहा बाय दहाची एक जागा लागेल मला फक्त, ती तर आपण कोणी कधीही उपलब्ध करून देऊ शकाल सामाजिक काम करण्यासाठी. तर निश्चितपणे ही काम पुढच्या काळात होऊ शकतं. आपल्या सर्वांच्या सहकार्याने नक्की हे शक्य आहे.